Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा परत एक मी तुमच्यासाठी नवीन लाडूची रेसिपी घेऊन आलेली आहे. मस्त अशी उपवासाचे लाडू आहेत हे. मधी बघा मी उपवास होते तेव्हा मी तुमच्याबरोबर साबुदाण्याचे लाडू शेअर केले होते. त्याच पद्धतीने आज बघा मी हे वरईचे तांदळाचे लाडू तुमच्यासाठी आज घेऊन आलेले आहे. एकदम साधे सोपे आहेत आणि एकदम कमी तुपाचा वापर आपण ह्याच्यामध्ये केलेला आहे. मस्त लाडू आहेत, तोंडात टाकताच विरघळणारे लाडू आहेत. आता आषाढी एकादशी आहे, त्यानंतर श्रावण चालू होईल, तर आपल्याला उपवासाचं काही ना काही असं म्हणजे लागतच असतं. तर तुम्ही हे वाटीभर तरी आपण हे लाडू करून ठेवले तरी मस्त असं उपवासाला एक लाडू आपण खाऊ शकतो. आणि हे पहिल्यांदा समजतच नाही की कसले लाडू आहेत ते, एवढे मस्त एवढे खुसखुशीत लाडू होतात. तर बघा तुमच्यासाठी आज मी ही रेसिपी घेऊन आलेली आहे. मस्त असे वरईच्या तांदळाचे लाडू आज आपण बघणार आहोत. ह्याला भगर पण बोललं जातं, काही ठिकाणी ह्याला उपवासाचे तांदूळ पण बोलले जातात. तर बघा आज मी तुमच्यासाठी खास वरईचे तांदूळाचे लाडू घेऊन आलेले आहे. आषाढी एकादशी स्पेशल आजची ही रेसिपी आहे. ते वेळ कुठेही न लावता आपण लगेचच रेसिपीला सुरू करूया. आणि व्हिडिओ आपला हा कंटिन्यू करण्या अगोदर चॅनलवर तर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक करा, कमेंट करा, रेसिपी कशी वाटली ते सांगा आणि हो नक्की रेसिपी करून बघा. चला पटकनच लगेच सुरुवात करूया रेसिपीला. कढई घेतलेली आहे बघा, गॅसवर ठेवलेली आहे, कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये बघा मी एक वाटीभर वरईचे तांदूळ घेतलेले आहेत. हे बघा ती मोठी वाटी घेतलेली आहे, ती पाव किलोची वाटी आहे. तर मी पाव वाटी हे वरईचे तांदूळ घेतलेले आहे. आणि सुरुवातीला बघा आता वरईचे तांदूळ हे तुम्हाला थोडेसे पिवळसर दिसतात. जसजसे आपण हे वरईचे तांदूळ भाजतो ना तसतसे ते मस्त असे पांढरे शुभ्र होतात वरई. आणि हे भाजताना मीडियम फ्लेमवरच भाजायचे आहेत, जास्त फ्लेम फास्ट करायचं नाही आहे. त्यांचा कलर आपल्याला रंग चेंज करून नाही घ्यायचा आहे. हे बघा तुम्हाला त्याचा फरक समजत असेल, जसजसे तांदूळ भाजले जातात ना तसे ते तांदूळ सफेद होतात, त्यांचा पिवळसर निघून जातो. आणि अशा ह्या पद्धतीने आपल्याला तांदूळ मस्त असे मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे आहेत. ह्यांना काहीच वेळ नाही लागत, 5 ते 6 मिनिटांमध्ये तांदूळ छान असे भाजले जातात.
हे बघा किती मस्त तांदळा रंग बघा किती चेंज झालेला आहे वरईच्या तांदळाचा. हे बघा सुरुवातीला असे पिवळसर होते आणि आत्ता बघा मस्त असे तांदूळ भाजलेले आहेत. तर आता हे मी गॅस बंद करते आणि कढई गरम असल्यामुळे आपण हे लगेचच प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. प्लेटमध्ये बघा मी तांदूळ काढून घेतलेले आहेत. आता हे मी फॅन खाली ठेवते आणि हे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत, गार करून घ्यायचे आहेत हे. तर बघा मी इथे आता अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. एक वाटी आपण वरईचे तांदूळ घेतलेले आहेत, तर मी इथे अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. साखर बघा आपल्याला मिक्सरमध्ये लावून घ्यायचे आहे, त्याची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. तर तुमच्याकडे पिठी साखर असेल तर तुम्ही पिठी साखर पण घेऊ शकता. आणि साखर मिक्सरमध्ये वाटल्यानंतर मिक्सरचं झाकण लगेचच उघडायचं नाही, ती सगळी नाहीतर अशी बाहेर उडते. थोड्या वेळाने थांबून नंतरला मिक्सरचं भांड्याचं झाकण ते उघडायचं. साखर बघा आपण मी काढून घेतलेली आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये वरईचे तांदूळ बघा थंड झालेले आहेत, मी फॅनखाली ठेवले होते. तर आता ते पण आपल्याला ह्याच्यामध्ये रवाळ असे छान असं वाटून घ्यायचे आहे. तुम्हाला तर हे लाडू जास्त क्वांटिटीमध्ये करायचे असतील ना तर तुम्ही गिरणीमध्ये पण घरघंटी असते तिथून पण हे तुम्ही वरई दळून आणू शकता. फक्त त्यांना सांगायचं की मला असं रवाळ असं दळून द्या म्हणून. हे बघा छान असं रवाळ दळून घ्यायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. आता बघा मी हे भांड्यामध्ये डायरेक्टली घेतलं आहे. आता ह्याच ह्याच्यामध्ये मी मिक्स करून या भांड्यामध्ये आपण लाडू बांधणार आहोत. त्याच भांड्यामध्ये बघा मी साखर पण घेतलेली आहे बारीक वाटलेली, आणि आता वरईचे तांदूळ पण आपण बारीक वाटून घेतले ते घेतलेले आहेत. आणि आता बघा मी थोडीशी लाडवाची दुप्पट चव वाढवण्यासाठी मी त्याच्यामध्ये वेलची पावडर ॲड केलेली आहे. घरामध्येच खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे वेलची पावडर. आता बघा चमच्याच्या साहाय्याने सर्व ते एकजीव करून घ्यायचं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर इथे बघा मी आहे ना तूप वितळून पूर्ण हे थंड करून घेतलेलं आहे, गरम नाही आहे तूप. तूप बघा ना आपण घट्ट घेतलं ना डायरेक्टली तर ते जास्त तूप होतं, म्हणून मी हे 5 चमचे तूप घेतलं होतं आणि छान त्याला मी वितळून पूर्ण तूप थंड करून घेतलेलं आहे. आणि आता बघा मी त्यातले हे 3 चमचे तूप घेतलेलं आहे. सुरुवातीला छान असं मिक्स करून घ्यायचं.
ह्याच्यामध्ये ह्या लाडूचं वैशिष्ट्य आहे की याला तूप खूप कमी लागतं आणि लाडू हे अप्रतिम होतात, अप्रतिम होतात. हे बघा, 3 चमचे मी तूप घेतलं होतं, ह्याच्यामध्ये अजून मी 3 चमचे तूप ॲड करते. तूप घेतल्यानंतर बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे परत एकदा. हे लाडू करायला तूप खूप कमी प्रमाणामध्ये लागतं आणि या लाडवाची चव अप्रतिम लागते. उपवासाला तुम्ही करून मस्तपैकी असे करून रोज एक लाडू तुम्ही असा खाऊ शकता. अगदी लहान मुलांना पण हे लाडू खूपच आवडतात. बघा लाडू मस्त रंगत एकदम त्यांचा पांढरा शुभ्र आहे लाडूचा. तुम्ही ह्याच्यामध्ये पाहिजे तर तुम्हाला अजून ड्रायफ्रूट्स वगैरे पण तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता, पण हे लाडू असेच नुसते खूप छान लागतात. मी फक्त आज ह्याच्यामध्ये वेलची पूड ॲड केलेली आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ह्याच्यामध्ये काजूची पावडर, मिल्क पावडर ते पण तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. अजून बघा मी ह्याच्यामध्ये 2 चमचे तूप घेतलेला आहे आणि चमचा बघा तुम्ही जे आपण पोहे खातो ना तो चमचा घेतलेला आहे. घट्ट तूप ह्याच्यामध्ये वापरू नका, कारण मग ते खूपच असं जेव्हा लाडू बांधून झाल्यानंतर ना त्याला नंतर खूप असं तूप सुटलं जातं. म्हणून लाडू हे बांधताना नेहमी घट्ट तूप तर तुमच्याकडे असेल ना तर तुम्ही ते वितळून पूर्णपणे थंड करून मग ह्याच्यामध्ये वापरा. तुम्ही हे लाडू 5-6 दिवस तरी ठेवले ना तरी त्याचं तूप असं सुटत नाही आणि एवढे हे छान एवढे सुंदर लाडू होतात. जे टिप्स आणि सांगितलेले आहे माहिती ते तुम्ही पूर्णपणे फॉलो करा. लाडू अप्रतिम होतात. तुम्ही हे कधीही केव्हाही करू शकता. अगदी हे 10 ते 12 मिनिटांमध्ये लाडू आपले हे तयार होतात, कोणतीही पूर्वतयारी न करता. लाडू बघा किती छान असा बांधला जातो आहे. तर आत्ताच बघा मी तुम्हाला बोलली ना, तुम्ही ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे पण तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. पण आता बघा मी ह्याच्यामध्ये वरती अजून तो लाडू सुंदर दिसण्यासाठी मी एक त्याला मनुका लावते आहे वरून. लाडूला अशी बाइंडिंग खूप छान येते आणि लाडू बघा किती मस्त असे बांधला जातो आहे.
मस्त असा लाडू बघा बांधला गेलेला आहे, छान असा मस्त असा गोला गोल लाडू आणि त्याच्यावर मनुका बघा किती छान दिसतो आहे. तर असा अजून एक तुम्हाला अजून एक लाडू बांधून दाखवते. या आषाढी एकादशीला तुम्ही हे लाडू नक्की घरी करून बघा, घरच्यांना खूपच आवडेल. आणि आषाढी एकादशी ही सगळ्यात मोठी एकादशी असते, जे सर्वजणच पकडतात ही एकादशी. मस्त असे लाडू आहेत बघा, छान असे. आणि लाडू बांधताना नेहमी छोटे छोटेच बांधायचे. आपण काय होतं, मोठे लाडू बांधतो ना तेव्हा मग कोणाला अर्धाच लाडू घेतात मोठे लाडू बघून, मग तो अर्धा लाडू तसाच राहतो. म्हणून मी नेहमी घरी पण हे असे लाडू तयार करते, बांधते ना लाडू तेव्हा मी छोटे छोटेच बांधून घेते, लाडू वळून घेते. मग एक लाडू एक माणूस एकदम इझिली असा खातो, एक व्यक्ती आहे बघा. छान असे लाडू बांधले जातात आहे. वरईचे तांदूळ हे मी आमच्या घरी बनवले होते ना तेव्हा मी माझ्या मुलीला मिस्टरांना दिले. त्यांना असं विश्वासच बसत नव्हता की हे वरईचे तांदूळ लाडू आहेत म्हणून. ती लोकं बोलत होती की नाही म्हणून रव्याचेच लाडू आहेत म्हणून. तर तुम्ही पण घरी केले ना की तुमच्याबरोबर पण असंच काही होईल, कोणी विश्वासच ठेवणार नाही, एवढे सुंदर लाडू होतात. ते बघा मस्त लाडू बांधून झालेले आहेत, लाडू तयार झालेले आहेत. बघा किती फक्त तुमच्याशी बोलता बोलता 10 ते 15 12 मिनटामध्ये लाडू आपले हे तयार होतात. छान सुंदर असे लाडू तयार झालेले आहे. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. मी हा व्हिडिओ कुठेही स्किप केला नाही आहे, पूर्णपणे A to Z हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर तुम्ही पण हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि या एकादशीला किंवा श्रावणामध्ये तुम्ही हे लाडू करून खाऊ शकता. जेव्हा तुमचा उपवास असेल तेव्हा तुम्ही कोणतीही पूर्वतयारी न करता तुम्ही हे लाडू बनवू शकता. आणि लाडू बघा एवढे खुसखुशीत होतात ना, तोंडामध्ये ठेवतात तुम्हाला चावायची पण गरज नाही लागत, एवढे ते लगेचच मेल्ट होतात तोंडामध्ये, एवढे मस्त लाडू होतात. तर तुम्ही पण करून बघा, आवडल्यावर कमेंट करा. चॅनलवर तर नवीन आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ बघितल्यानंतर प्लीज लाईक करत जा आणि हा व्हिडिओ कुठून बघताय ते पण माझ्यावर तुम्ही शेअर करा आणि ही रेसिपी नक्की करून बघा. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. तरी आषाढी एकादशी स्पेशल लाडू तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी करून बघा. Thank you.